अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे तुम्ही म्हणताल की ताई आज आपला हा आजच्या दिवसभराचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे, तर हो, तेवढीच महत्वपूर्ण सेवा आहे जी तुमच्यासोबत शेअर करायची होती, जी तुम्हाला उद्या नवरात्रीतल्या पहिल्या शुक्रवारी तुम्हाला करायची आहे. अतिशय महत्वपूर्ण आहे, कारण की आपणास माहिती आहे नवरात्रीचा सुद्धा पाहायला गेलं तर प्रत्येक दिवस हा खूप महत्वाचा असतो, सेवेचा असतो. पण तेवढंच महत्वाचं म्हणजे काय, तर नवरात्रीमधला मंगळवार असेल, शुक्रवार असेल, तो देवी आईसाठी समर्पित असतो. मंगळवार तर आपणास माहिती कुलदेवीसाठी समर्पित असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार जो येतो नवरात्रीमधला किंवा इतर वेळेस पण, तर तो महालक्ष्मीसाठी समर्पित असतो. त्यामुळे उद्या आपल्याला महालक्ष्मी मातेच्या भरभरून अशा सेवा करायच्या आहेत, त्या तुम्ही, मी तर करणारच आहे, पण तुम्ही सुद्धा कराव्यात. यासाठी आपल्यासाठी हा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन आली आहे. म्हणूनच त्यासाठी आज आपले दिवसभरात दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत. पण नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला भेटल्या भेटल्या तुम्ही नक्कीच उद्याचा दिवस वाया घालवायचा नाही आहे. उद्या म्हणजे आज मी तुम्हाला व्हिडिओ ज्या काही सेवा सांगणार आहे, लक्ष्मी प्राप्तीच्या असेल किंवा महालक्ष्मी सेवेच्या असतील, तर नक्कीच उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ भेटेल तशा पद्धतीने करायचे आहेत. आणि हो, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या करा. मी तर तुम्हाला सांगायचं काम करणार आहे, फक्त तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही करा. आणि कसं आहे, आपण सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी सांभाळून संसार आहे, मुलांची शाळा आहेत, कोणाचे एक्झाम चालू आहेत मुलांचे, किंवा कोणाला जॉबला जायचं आहे, पण सगळं काही आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला कुठेतरी देवी आईची सेवा सुद्धा करायची आहे. नवरात्र चालू आहे, ती सुद्धा आपल्याला वेळ गमवायचं नाही आहे. प्रत्येकाची म्हणतात ना, एक धावपळ चालू आहे आता या 9 दिवसांमध्ये. तर नक्कीच उद्याची तुम्हाला म्हणून म्हटलं की उद्या तुम्हाला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने तुम्ही उद्या महालक्ष्मीच्या अत्यंत प्रभावी, सर्वात प्रभावी सेवा, अतिउच्च कोटीच्या सेवा तुम्हाला शेअर करणार आहे. तर नक्कीच उद्या करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या पण आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक प्रॉब्लेम्स, त्यातून कुठेतरी तुम्हाला थोडासा दिलासा मिळेल आणि कुठेतरी योग्य मार्ग सापडतील की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या संसाराचा उत्कर्ष होईल आणि कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ शकतो, महालक्ष्मी आईचा तुम्हाला अष्टलक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. तर चला, जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळीनो, उद्या नवरात्रीमधला शुक्रवार आहे, पहिला शुक्रवार. आताच आपला मंगळवार होऊन गेला आहे. आपण आई भगवतीची कुलदेवी आपण सेवा तर आपण केली आहेतच, पण सोबतच आता उद्या नवरात्रीमधला शुक्रवार आहे. शुक्रवार म्हणजेच महालक्ष्मी आईला समर्पित हा दिवस असतो. या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची, महालक्ष्मी आईची पण सेवा, अर्चा, स्तोत्र, मंत्र, पाठ वगैरे सर्व काही करायचे असतात. आता मी तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट इथे सांगू इच्छिते. आता खूप जणांचे महिलांचे वैभव लक्ष्मीचे श्रावणापासून व्रत चालू आहेत. तर खूप लोकांना प्रश्न पडेल की उद्या आता वैभव लक्ष्मीचा व्रत करावं, कारण की कसं आहे, कोणी कोणी खूप जणांनी, कोणी कोणी नाही तर खूप जणांनी नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण उपवास धरलेला आहे. त्याच्यामुळे आता उद्या शुक्रवार आहे, वैभव लक्ष्मीचा वार असेल, खूप खूप जणांचं व्रत असेल, तर आता दोन्ही उपवास एकत्र कसे करायचे हे तुम्हाला प्रश्न पडेल. तर म्हणून तुम्हाला सांगते की दोन्ही व्रताचं तुम्हाला एकत्र फळ नाही मिळू शकत. त्यामुळे एकतर तुम्ही नवरात्रीचा उपवास फक्त कंटिन्यू करा, कारण की नवरात्र परत येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही नवरात्रीचा उपवास उद्या कंटिन्यू करावा असं मी तुम्हाला सांगेल. आणि वैभव लक्ष्मीची फक्त पूजा मांडणी वगैरे सर्व काही तुम्ही उपवास करा, पूजा मांडणी सर्व काही करा, पण तो जो उपवास आहे किंवा उद्याचा जो काही शुक्रवार आहे वैभव लक्ष्मी, तो तुम्हाला काउंट करता येणार नाही, कारण की दोन्ही उपवास एकत्र येत आहेत आणि आपण दोन्ही उपवास एकत्र नाही पकडू शकत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे, तर तुम्हाला नवरात्रीचे उपवास असेल किंवा देवीचा उपवास असेल वैभव लक्ष्मी, तर तुम्हाला म्हणजे दोन्हीपैकी एक ग्राह्य धरला जाईल. त्यामुळे तुम्हाला सांगते आहे, कारण की आपण वैभव लक्ष्मीचे उपवास कसं करतो, संध्याकाळी आपण पूजा मांडणी करून आरती वगैरे करून पोथी वाचून वैभव लक्ष्मीचा उपवास सोडत असतो. आणि नवरात्रीचे उपवास आपले कंटिन्यू 9 दिवस चालू असतात, आपले दसऱ्यापर्यंत म्हणजे महानवमीपर्यंत चालू असतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे, ज्यांचे वैभव लक्ष्मीचे व्रत आहेत, उद्या उपवास आहे, त्यांनी फक्त पूजा मांडणी करावी आणि उपवास नवरात्रीचाच धरावा, कारण की तो खंडित करता येणार नाही या प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त तो केला असेल तर खंडित करता येणार नाही. आणि उद्याचा वैभव लक्ष्मीचे तुम्ही पोथी वगैरे वाचा, पूजा मांडणी करा, नैवेद्य दाखवा, सर्व काही करा, फक्त तो तुम्हाला काउंट करता येणार नाही वैभव लक्ष्मीच्या त्या व्रतांमध्ये. मग तुम्हाला हाच तेवढा स्किप करावा लागेल, फक्त पूजा पोथी सर्व काही करा, आरती करा, पण फक्त स्किप करावं लागेल काउंटिंग मध्ये. म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. आता येऊया मेन मुद्द्याकडे. तर उद्या आपला नवरात्रीमधला शुक्रवार मोठा शुक्रवार म्हणायला हरकत नाही, कारण की आपल्याला नवरात्रीमधले शुक्रवार आहेत. विविध देवी रूपांची आपण या नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस पूजा अर्चा करतो आहोत. आता नवरात्रीमध्ये शुक्रवार, तर या दिवशी आपल्याला महालक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत. तर उद्या मी तुम्हाला सांगेल की उद्या जास्तीत जास्त दिवसभरामध्ये शक्य होईल तेवढे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. आता महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला युट्यूबला भेटून जाईल, सोबतच PDF पण भेटून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जर वैभव लक्ष्मीचं व्रताचं पुस्तक असेल, पोथी असेल, त्याच्यामध्ये 100% त्याच्यामध्ये आहेच आहे ते 1 ते 1.5 मिनिटं ते स्तोत्र पठण करायला लागतो. त्यामुळे तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करायचं आहे. अजून जास्तीत जास्त जर पठण केलं तर अतिशय उत्तम. म्हणून तुम्हाला सांगते की उद्या दिवसभरात नक्कीच महालक्ष्मी अष्टकमचे 16 पाठ तुम्हाला करायचेच आहे. एका बैठकीत जर केलं तर अतिशय उत्तम. दुसरी सेवा, उद्या जर तुम्हाला श्रीयंत्रावरती जर तुम्हाला ललिता सहस्रनाम, कारण की उद्या ललिता पंचमी सुद्धा आहे, महापंचमी आहे उद्या, म्हणून तुम्हाला सांगते आहे, तर उद्या तुम्हाला जर तुम्हाला श्रीयंत्रावरती ललिता सहस्रनाम स्तोत्र पठण करून जर कुंकुमार्चन करता आलं तर अतिशय उत्तम. पण उद्या तुम्हाला श्रीयंत्रावरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आणि आपण जे कुलदेवीचं प्रतीक म्हणून सुपारी आपण घेऊन आपण कुंकुमार्चन उद्या आवर्जून करायचंच आहे घरामध्ये. ही संधी घालवू नका. नवरात्रीमध्ये शुक्रवार आहे म्हणून सांगते आहे. कोणी कोणी तर 9 दिवस रोज कुंकुमार्चन करतं देवी आईचं नामस्मरण करून. मी सुद्धा करते आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे, तुम्ही सुद्धा करा. रोज शक्य नसेल तर उद्या तरी वेळात वेळ काढून दिवसभरामध्ये एकदा तरी, संध्याकाळी केलं तरी सुद्धा चालेल, पण वेळात वेळ काढून रात्री 10-9च्या अगोदर तरी महालक्ष्मी आपलं हे ललिता सहस्रनाम स्तोत्र पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करा. ठीक आहे, ललिता सहस्रनाम स्तोत्र पठण करून तुम्हाला आता ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र नाही आहे त्यांना कुंकुमार्चन करता येणार नाही, महालक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर करा तरी सुद्धा चालेल.
नाहीतर सरळ सरळ ललिता सहस्रनामची पोथी घ्या, ते तुम्ही पठण वाचलं तरी सुद्धा चालणार आहे. ललिता सहस्रनाम स्तोत्र, उद्या ललिता पंचमी आहे, ललिता देवीची उद्या आराधना केली जाणार आहे घराघरामध्ये, म्हणून तुम्हाला सांगते की उद्या ललिता सहस्रनाम स्तोत्र जे हृदयासाठी खूप चांगलं आहे, आरोग्यासाठी खूप चांगलं आहे आणि अतिउच्च कोटीची देखील सेवा ती मानली गेली आहे. म्हणून उद्या ललिता सहस्रनाम स्तोत्रीचं पोथीचं पठण करा, सोबतच कुंकुमार्चन जर केलं तर अतिशय उत्तम. संस्कृतमध्ये ही पोथी असणार आहे. आता तुम्हाला जर ललिता सहस्रनाम पोथी नाही भेटली किंवा त्या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन नाही करता आलं तर काय करता येईल, तर उद्या तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन नक्की करू शकता. 5 बोटांनी किंवा 3 बोटांनी हळदीच्या कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे. सोबतच श्री सुक्तम पण म्हणायला तुम्हाला अवघड जाते तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा 99 मंत्र एक माळ जप करून तुम्ही कुंकुमार्चन करा, ते सुद्धा चालेल. देवी आईचं नामस्मरण आहे, त्याने सुद्धा कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. महालक्ष्मीचा जो काही मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, याने सुद्धा म्हणून तुम्ही एक माळ जर कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम. या पद्धतीने तुम्हाला उद्या कुंकुमार्चन करायचंच आहे. आणि तुम्हाला मी खरं सांगेल, उद्या होईल तेवढ्या जास्तीत जास्त महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम असेल, कुंकुमार्चन असेल, या सर्व सेवा करायला विसरू नका. सोबतच उद्या जर तुम्हाला महिषासुर मर्दिनीचं जे काही स्तोत्र आहे ते जरी तुम्ही पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे. पण या ज्या काही लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहेत, नवरात्रीचा जो काही शुक्रवार आहे आणि सोबतच उद्या महापंचमी आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच या लक्ष्मी प्राप्तीच्या सर्व सेवा करायला विसरू नका. कारण की कसं आहे, माझं सांगायचं काम आहे, तुम्हाला जशा जमतील जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही सेवा करा. कारण की कसं आहे, आम्ही या सर्व सेवा करतो आहे, त्याची अनुभूती आम्हाला आलेली आहे, ती तुम्हाला पण यावी, तुम्ही सुद्धा तुमच्याकडून पण हे सगळ्या सेवा घडाव्या यासाठी थोडी धडपड आहे आमची, म्हणून तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवते आहे. नक्कीच आवर्जून मी तुम्हाला सांगते आहे, ह्या सर्व सेवा वेळात वेळ काढून करायला विसरू नका. अजून एक सांगेल, ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ चालू आहेत त्यांनी जर उद्या पाठ केला तर अतिशय उत्तम. म्हणजे ज्यांना उद्या पाठ करायला जमणार नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं सुद्धा विषम संख्येमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात पठण करायला विसरू नका, आवर्जून करा, कारण की परत हा नवरात्रीतला शुक्रवार येणार नाही आहे, म्हणून सांगते आहे. आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.